महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया. पुण्यामध्ये Maharashtra दहशतवाद विरोधी पथकानं काल मोठं Search operation राबवलं. तब्बल सोळा तास सुरू असलेली शोधमोहीम रात्री उशिरा संपली. पुण्यामध्ये अठरा संशयितांच्या घरी आणि कार्यालयात काल एटीएसने छापे मारले. कोंढव्यासह खडकी, वानवडी आणि खडकी परिसरामध्ये कारवाई सुरू होती. दोन हजार तेवीस मध्ये अटक केलेल्या दहशतवाद्यांशी संबंधितांच्या घरांवर, कार्यालयांवर छापे मारण्यात आले. जप्त केलेल्या साहित्याचं आणि सामग्रीचं आता विश्लेषण केलं जाईल. नाशिकमध्ये भाजप नेते सुनील बागुल यांचे निकटवर्तीय मामा राजवाडेंनी गेल्या आठ ते दहा दिवसांपासून त्यांची चौकशी सुरू आहे. काल दुपारी मामा राजवाडेंची पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. गंगापूर रोड परिसरात गोळीबार प्रकरणी Mama rajwade यांची नाशिक पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. गोळीबार प्रकरणात राजवाडेंचा सहभाग असल्याचा पोलिसांना संशय आहे. सुनील बागुल आणि Mama rajwade यांनी नुकताच ठाकरेंच्या शिवसेनेतून भाजपत प्रवेश केला. जुन्या वादातून दोघांवरती गोळीबार करत मारहाण केल्याप्रकरणी नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे. ठाकरेंच्या शिवसेनेत मामा राजवाडेंवर महानगर प्रमुख पदाची जबाबदारी होती. विशेष म्हणजे आज मुख्यमंत्री फडणवीस नाशिक दौऱ्यावर येत असताना त्यांच्याच पक्षाच्या मामा राजवाडेंना पोलीस काल दुपारपासून पोलिसी खाक्या दाखवत आहेत. एक महत्त्वाची अपडेट, Sambhajinagar मध्ये उद्या Uddhav ठाकरेंचा दौरा आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी Uddhav thackeray उद्या Sambhajinagar मध्ये हंबरडा मोर्चा त्यांच्या शिवसेनेकडून आयोजित करण्यात आलाय. क्रांती चौकात शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून या मोर्चाला सुरुवात होईल. ठाकरेंच्या शिवसेनेच्या सेनाभवनाचं उद्घाटन होणार आहे आणि मोर्चानंतर दुपारी दोन वाजता Uddhav thackeray औरंगापुरा इथे सामना प्रेसच्या तयार केलेल्या सेनाभवनाचं उद्घाटन करणार आहेत. आगामी महापालिका निवडणुकीपूर्वी हे उद्घाटन होत असल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेचे मराठवाड्यातील आणि छत्रपती Sambhajinagar मधील महत्त्वाचं कार्यालय म्हणून या सेनाभवनाकडे पाहिलं जाणार आहे. एमआयएमचे नेते Waris pathan यांनी अहिल्यानगरमधल्या सभेतून Nitesh राणेंवरती तोफ डागली आहे. त्यांनी राणेंना त्यांचा उल्लेख नेपाळी असा केलाय, तर दोन पायावर आल्यास स्ट्रेचरवर जाशील असा थेट इशारा पठाण यांनी राणेंना दिलाय. तर विकासाच्या मुद्द्यांवर बोलायला काहीही नसल्यानं भाजप वाद निर्माण होईल अशी वक्तव्य करत असल्याचं Waris pathan म्हणाले.
सरकार ने, भाजपा ने अपने नफरती चिंटुओं को छोड़ रखा है. उसमें एक वो आ गया नेपाली टिंगना सा, ये कर डालेंगे वो कर डालेंगे, मस्जिदों में घुस घुस के मारेंगे मुसलमानों को. अब तो चैलेंज भी कर दिया था मैंने, आजा बेटा मस्जिद में, आएगा तू दो टांग पे मगर जाएगा इंशाअल्लाह स्ट्रेचर के ऊपर, बोल दिया था.
नागपूरमध्ये आज आयोजित करण्यात आलेल्या ओबीसी महामोर्चासाठी चंद्रपूर जिल्ह्यातून हजारो कार्यकर्ते सकाळी रवाना होतील. चंद्रपूर शहरातील गांधी चौक, सरकारी रेस्ट हाऊस आणि तुकुम भागातून या सगळे कार्यकर्ते एकत्र येत मग नागपूरला रवाना होतील. नागपूरमध्ये होणाऱ्या मोर्चाची जय्यत तयारी करण्यात आली आहे आणि आज पार्श्वभूमीवर आजूबाजूच्या जिल्ह्यातील ओबीसी समाज बांधव या मोर्चामध्ये सहभागी होतील अशी माहिती आहे. सत्ताधारी पक्षातील अपक्ष आमदार शिवाजीराव पाटील यांनी ठाणे पोलिसात धाव घेतली आहे. अज्ञात महिलेनं अश्लील व्हॉट्सअप संदेश पाठवत दहा लाखांची मागणी केल्याची त्यांनी तक्रार केली आहे. हनी ट्रॅपच्या माध्यमातून आमदाराची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप करण्यात आलाय. पावसाळी अधिवेशनामध्ये हनी ट्रॅप प्रकरण चांगलंच तापलेलं पाहायला मिळालं होतं. आता सत्ताधारी पक्षातील अपक्ष आमदाराला हनी ट्रॅपच्या माध्यमातून अडकवलं जात असल्याची तक्रार ठाणे पोलिसात दाखल करण्यात आली आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी यांच्या गाडीवर दगडफेक झाली आहे. सांगलीतील मिरज तालुक्यात ग्रामीण भागातल्या दौऱ्यावर असताना अज्ञातांकडून ही दगडफेक करण्यात आली आहे. चाबुसकरवाडी जवळ अज्ञातांनी दगडफेक केल्याची माहिती आहे. दरम्यान अधिक तपास या प्रकरणात सुरू आहे.
चार पाच वाहनांचा ताफा होता आणि यात मग माननीय अजितराव घोरपडे यांच्या गाडीत मी बसलो. माझ्या गाडीत माझे कार्यकर्ते आणि माझे सुरक्षा रक्षक बसलेले होते आणि ती गाडी मागं होती. पण अशा वेळेला आम्ही पुढे आल्यानंतर आमच्या गाडीवर अज्ञाताने दगडफेक करून पळ काढलेला आहे. एवढंच इथंपर्यंत माहिती आहे. संबंधित पोलिसांना याची कल्पना दिलेली आहे खात्याला.
बेस्ट निवडणुकीमधल्या पराभवानंतर बेस्ट संघटनेच्या बांधणीसाठी Uddhav ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये आज बेस्ट कामगार सेना पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडणार आहे. आज संध्याकाळी पाच वाजता शिवसेना भवनात Uddhav ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. तेरा ऑक्टोबरला अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये एसटी कर्मचारी संघटनांची बैठक पार पडणार आहे. एसटी कर्मचाऱ्यांची पाच हजार सहाशे कोटी रुपयांची देणी थकली आहेत. त्यामुळे ऐन दिवाळीच्या तोंडावर एसटी कर्मचाऱ्यांच्या तीन संघटनांकडून संपाचा इशारा देण्यात आलाय. सोमवारी तोडगा न निघाल्यास कर्मचारी संघटना संपाच्या भूमिकेवर ठाम आहेत. भाजप प्रदेश कार्यकारिणीची यादी मान्यतेसाठी दिल्लीला गेलेली आहे. लवकरच भाजपची प्रदेश कार्यकारिणी जाहीर होण्याची शक्यता आहे. प्रदेश कार्यकारिणीच्या प्रत्येक पदासाठी दोन ते तीन नावं दिल्लीनं मागवली होती. आगामी निवडणुकीत उपयुक्त ठरतील अशा चेहऱ्यांना संधी दिली जाऊ शकते. नव्या कार्यकारिणीमध्ये नव्या चेहऱ्यांना अधिक संधी दिली जाईल अशी चर्चा आहे. रवींद्र चव्हाण यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर कार्यकारिणी जाहीर होणं अजून बाकी आहे.
जालना महानगरपालिकेमध्ये महायुतीमध्येच महापौर पदावरून पुन्हा एकदा खोतकर आणि दानवे सामना रंगण्याची शक्यता आहे. एकीकडे शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी महापौर पदाचं नाव जाहीर केलंय, तर दुसरीकडे भाजप शहराध्यक्ष भास्कर दानवे यांनी महापौर भाजपचाच होईल असं म्हणत खोतकरांना आव्हान दिलंय. वाशिममधील सहा पंचायत समित्यांसाठी सभापती पदाचं आरक्षण जाहीर झालंय. जाहीर झालेलं आरक्षण पुढील अडीच वर्षांसाठी असेल. सभापती पदासाठी आरक्षण जाहीर झाल्यानं राजकीय पक्षांकडून मोर्चे बांधणीला सुरुवात करण्यात आली आहे. रायगडमध्ये पंचायत समिती सभापती पदासाठी जाहीर झालेल्या सोडतीमध्ये पंधरापैकी आठ जागांवर महिलांना संधी मिळाली आहे. पेण, रोहा, सुधागड, पनवेल, अलिबाग, महाड, श्रीवर्धन आणि म्हसळा या भागांमध्ये महिला जागांसाठी सोडत निघाली आहे. याआधी नगरपंचायत आणि नगर परिषदांसाठीही सोडत जाहीर झाली असून त्यामध्ये सोळापैकी तब्बल दहा जागांवर महिलांना संधी मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील वीज वितरण कंपनीच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी बहात्तर तासांचा संप पुकारलाय. जवळपास दोन हजारांवर अधिक कर्मचारी आणि अधिकारी संपात सहभागी झालेत. शासनाकडून वीज वितरण कंपनीच्या खासगीकरणाचा घाट घातला जात असल्याचा आरोप संपकऱ्यांनी केलाय. Hingoli शहरातील सिद्धार्थनगर परिसरामध्ये असलेल्या वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये शेतकऱ्याचा शेकडो क्विंटल शेतमालाची नासाडी झाल्याचं उघडकीस आलंय. शेतकऱ्यांनी तशी तक्रार जिल्हा प्रशासनाकडे दिली आहे. अप्पर जिल्हाधिकारी, कृषी अधीक्षक, जिल्हा उपनिबंधक यांच्यासह अनेक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या गोडाऊनची पाहणी केली आहे. दरम्यान या गोडाऊनमध्ये शेतकऱ्यांनी ठेवलेली हळद, करडई, तूर, गहू, हरभरा या विविध मालाची नासाडी झाल्याचं पाहायला मिळालंय. आता हा शेतमाल बाजारात विक्रीसाठी न्यायचा असल्यास बाजारात सुद्धा भाव मिळणार नाही असं शेतकरी सांगतायत. दरम्यान या ठिकाणाहून आढावा घेतलाय माधव दिपके यांनी.
वाखार महामंडळाच्या वतीनं जिल्ह्याभरामध्ये अनेक ठिकाणी जे ते गोडाऊन तयार करण्यात आलेले आहेत. शेतकऱ्याचा शेतमाल जो आहे तो या ठिकाणी व्यवस्थित साठवून ठेवता यावा यासाठी या गोडाऊनची निर्मिती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी शेतमाल ठेवल्याच्या नंतर शेतकऱ्याकडून विशिष्ट प्रकारचा दर सुद्धा आकारला जातो, परंतु हा शेतमाल या ठिकाणी ठेवल्याच्या नंतर येथील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा दुर्लक्षपणा कशा पद्धतीने होतो हे तुम्हाला आम्ही दाखवणार होतो. हे एका शेतकऱ्याने ठेवलेले हे गहू आहेत, गव्हाचे हे पोते आहेत, परंतु आपण बघताय हा गहू कशा पद्धतीने या ठिकाणी खराब होऊ लागलेला आहे. खरं तर ही या गव्हाची काळजी घेणं, हा गहू भिजू न देणं ही जबाबदारी येथील प्रशासनाची असते, परंतु त्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. या गव्हामधून आता धूळ बाहेर पडू लागली, अशी अवस्था या गव्हाची झाली. हे पोतं प्राथमिकदृष्ट्या भिजल्याचं सुद्धा पाहायला मिळते. अशाच पद्धतीनं शेतकऱ्याचा जो शेतमाल आहे त्यामध्ये हळद, करडई, त्याचबरोबर हरभरे, तूर, मूग, उडीद मोठ्या प्रमाणात इथे या ठिकाणी ठेवलेले आहे, परंतु अनेक शेतकऱ्यांचा जे शेतमाल आहे तो खराब झाल्याची तक्रार या ठिकाणी शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे दिलेली आहे. त्यानुसार आज प्रशासनाचे एक पथक या ठिकाणी पाहणी करून गेलेलं आहे आणि शेतकऱ्यांना या गोडाऊनचे जे येथील अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत त्यांच्यावर कारवाई करू असं आश्वासन दिले आहे. आता या गोडाऊनच्या अधिकाऱ्यावर, कर्मचाऱ्यावर काही कारवाई होती ते पाहणं महत्त्वाचं आहे. Madhav Dipke, Abp Majha, Hingoli.
रत्नागिरीच्या मिरकरवाडामधील मच्छीमार आक्रमक झालेत. गेल्या वर्षी मंत्री Nitesh राणेंनी अतिक्रमण हटवत कारवाई केली होती. मात्र ही कारवाई राजकीय सूडापोटीच करण्यात आल्याचं मच्छीमारांनी म्हटलंय. आक्रमक झालेल्या या मच्छीमारांनी चिपळूणमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांची भेट घेतली. गेल्या दहा महिन्यांपासून बेरोजगार असून आपल्याला न्याय द्यावा अशी मागणी मच्छीमारांनी भास्कर जाधवांकडे केली आहे. दरम्यान गरीब मच्छीमार बांधवांना गोड बोलून फसवल्याचा आरोप आमदार भास्कर जाधवांनी केलाय. तसंच न्याय देण्याचं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलंय.
अत्यंत खेदजनक आणि संतापजनक गोष्ट अशी आहे की केवळ आणि केवळ बंदराचं आम्ही डेव्हलपमेंट करतोय म्हणून सांगून केवळ आणि केवळ ह्या मुस्लिम समाजाच्याच लोकांचे धंदे पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. खूप मोठा विश्वास घेऊन आज त्या रत्नागिरीतून चिपळूणमध्ये मला भेटायला आलेले आहे.
ती उर्वरित जागा ही त्यांच्या नावे व्हावी, ही एक क्लिप बघून आणि काही ठिकाणी ते झालेलं देखील आहे, हे बघून आम्ही सगळे इथपर्यंत आलो. आणि ह्या सर्व गरीब महिलांना, मच्छीमार करणाऱ्यांना साहेब न्याय देतील ह्या अपेक्षेने मी इथपर्यंत आलो आणि तशा पद्धतीचा आम्हाला शब्द देखील दिला.
एका वीस वर्षीय गतिमंद तरुणीवर अनेकांनी अत्याचार केल्याचं समोर आलंय आणि या प्रकरणामुळे दक्षिण मुंबईमध्ये एकच खळबळ उडाली आहे. पीडित तरुणीला रुग्णालयात भरती करण्यात आलं असता ती पाच महिन्यांची गरोदर असल्याचं समोर आल्यानंतर तरुणीवर अत्याचार झाल्याचं उघड झालंय. या प्रकरणी पोलिसांनी एका अल्पवयीन मुलासह एका सदतीस वर्षीय इसमाला अटक केली आहे. तर परिसरातील पंधराहून अधिक जणांचे डीएनए नमुने घेतले असून आता या डीएनएच्या नमुन्यांची जुळवणी केली जाणार असल्याची माहिती आहे. बालहक्कांसाठी काम करणाऱ्या एका सेवाभावी संस्थेच्या मदतीनं या प्रकरणाचा छडा लागलाय. माहीमचा ऐतिहासिक किल्ला आणि त्या सभोवतालचा तीन एकरचा परिसर विकसित केला जाणार आहे आणि त्यासाठी येत्या आठवड्यात मंत्रालयामध्ये बैठक घेण्यात येणार असल्याची माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी दिली. आशिष शेलार यांनी विविध विभागांच्या अधिकाऱ्यांसह या किल्ल्याला भेट दिली. माहीमचा किल्ला ही मुंबईतील अतिशय पुरातन वास्तू आहे. तेराव्या शतकामध्ये माहीम बेटाचा राजा बिंब यानं बांधलेला हा किल्ला आहे. चौदाव्या शतकामध्ये गुजरातच्या सुलतानानं त्यावर हल्ला केला आणि मग सोळाव्या शतकामध्ये पोर्तुगीजांनी हा किल्ला पुन्हा उभा केला. तो आज माहीमचा किल्ला म्हणून ओळखला जातो. आता एटीएम मधून चिल्लर काढणं शक्य होणार आहे. एटीएम मधून तुम्ही कॉईन सोबतच दहा, वीस किंवा पन्नास रुपयांची रक्कमही काढू शकणार आहात. मुंबईमध्ये आयोजित फिनटेक फेस्टमध्ये अशा पद्धतीचं अपग्रेडेड एटीएम मशीन पाहायला मिळालं. या मशीनला युपीआयचीही जोड देण्यात आली आहे, त्यामुळे प्रत्येक वेळी एटीएम कार्ड सोबत असण्याची गरज नसेल. मुंबईमध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सिडकोनं माझ्या पसंतीचं सिडकोचं घर या योजनेतील विजेत्या सदनिका धारकांना घराचा ताबा देण्यासाठी टाईमलाईन निश्चित करा आणि चांगल्या दर्जाची घरं द्या असे निर्देश विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी सिडको प्रशासनाला दिले आहेत. विधानभवन इथल्या विधानसभा उपाध्यक्षांच्या दालनात सिडकोनं माझ्या पसंतीचं सिडकोचं घर या योजनेतील घरांच्या अवाजवी किमती कमी करण्याच्या अनुषंगानं बैठकीचं आयोजन केलं होतं.
मध्य रेल्वेच्या मुंबई विभागात कर्जत स्थानकावरती प्री नॉन इंटरलॉकिंग कामासाठी आज विशेष वाहतूक ब्लॉक घेतला जाईल. त्यामुळे कर्जत खोपोली दरम्यान अप आणि डाऊन लोकल सेवा उपलब्ध नसेल. यामुळे दिवाळीची खरेदी करण्यासाठी मुंबईत येणाऱ्या प्रवाशांचे आणि नोकरदार वर्गाचे हाल होतील अशी शक्यता आहे.